खैरे साहेब यांनी सुद्धा ज्यावेळी स्वतःला राज्यसभेची उमेदवारी मिळाली नाही आणि प्रियंका चतुर्वेदी यांना ज्यावेळी ठाकरे परिवाराने ठरवलं की राज्यसभेवरती घ्यायचं, त्यावेळी साहेबांनी ठाकरे परिवाराविषयी काय काय उद्गार काढलेले आहेत हे आपल्या सर्वांना सर्वश्रुत आहे. राजा का बेटा राजा नहीं बनेगा, राजा वही बनेगा जो काबिल होगा. एखादा माणूस हा रक्ताचा वारसदार असू शकतो, दुसरा माणूस हा विचारांचा वारसदार असू शकतो. मी मुस्लिम समाजाचा आहे पण मी धर्मनिरपेक्ष आहे. मग मला एक छोटासा प्रश्न पडतो, साहेब आपण जर धर्मनिरपेक्ष असाल तर छत्रपती संभाजीनगर या नावाला आपण का विरोध करता?
नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शिवसेनेचा एक हाती गड मानल्या जाणाऱ्या छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणुकीचा आढावा आपण घेतोय. खरं तर या ठिकाणी आपण जर बघितलं असेल तर शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतर शिवसेना विरुद्ध शिवसेना असा थेट सामना रंगताना आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. विशेष म्हणजे 2019मध्ये शिवसेनेच्या हातून हा गड निसटलेला आहे, मात्र यावेळी शिवसेनेचा गड हा कोण राखणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण एकीकडे ठाकरेंच्या शिवसेनेकडून चंद्रकांत खैरे यांना उमेदवारी देण्यात आली, तर दुसरीकडे संदीपान भुमरे यांना शिंदेच्या शिवसेनेकडून उमेदवारी देण्यात आली आहे. खरं तर शिवसेनेचा हा गड यावेळी शिवसेना राखणार की MIM राखणार हे देखील आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत शिक्षण क्षेत्रातील मोठं नाव असलेले बनसोड सर आहेत, त्यांच्यासोबत आपण गप्पा मारणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की एकंदरीतच त्यांचा पाठिंबा यावेळी कोणाला आहे आणि तो पाठिंबा नेमकी ते का देत आहेत. अनेक वेगवेगळ्या राजकीय गोष्टींवरती आपण भाष्य करणार आहोत. सर, स्वागत आहे सर्वप्रथम.
नमस्कार, धन्यवाद.
मला प्रश्न विचारायला सर आपल्याला आवडेल की काय एकंदरीत सध्या लोकसभा निवडणुकीमध्ये परिस्थिती आहे आणि यावेळी कोणाला पाठिंबा आपण जाहीर केला?
नमस्कार. सर्वप्रथम मी आपणा सर्वांना एका गोष्टीविषयी बोलू इच्छितो. सध्याची जी लोकसभेची आपली स्थिती आहे, छत्रपती संभाजीनगर आणि लोकसभेचं नाव जर आपण बघितलं तर आजही त्याचं औरंगाबाद असंच नाव आहे. हे मी सुरुवातीलाच प्रकर्षाने यामुळे मांडतोय की गेल्या 20-25 वर्षांपासून या गोष्टीवरती जास्तीत जास्त राजकारण झालेलं आहे आणि खरा जो आपल्यासारख्या लोकांना विकास हवा असतो त्या मुद्द्याला बगल देत आजपर्यंतच्या सगळ्या निवडणुका लढण्यात आलेल्या आहेत. पण यावेळी कदाचित त्याच्यात काही बदल होऊ शकतो का हे सगळं बघण्यासाठी संभाजीनगरची जनता उत्सुक होती. खरं तर महायुतीकडून कुणाला तिकीट मिळेल याचाही बराच काळ खल रंगला. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या लोकांची नावं समोर आली. त्या वेगवेगळ्या पर्यायांमध्ये असं देखील झालं की हा माणूस असं करू शकेल, तो उमेदवार तसं करू शकेल आणि शेवटी महायुतीकडनं संदीपानजी भुमरे साहेब, महाविकास आघाडीकडनं चंद्रकांतजी खैरे साहेब आणि MIM या पक्षाकडनं खासदार इम्तियाज जलील साहेब असे तिघंजणं प्रमुख आज स्पर्धेमध्ये आणि रिंगणामध्ये आहेत. आणि या तिघातच एकंदर जी काय स्पर्धा आहे ती होऊन तिघांपैकी कुणीतरी एक जण छत्रपती संभाजीनगर औरंगाबादचा खासदार म्हणून निवडून येईल असं सध्याचं चित्र आहे.
नक्कीच सर, गेल्या वेळी देखील आपण बघितलं असेल तर शिवसेनेसोबत आपण होतात, त्यावेळी शिवसेनेमध्ये फूट नव्हती, पण यावेळी शिवसेनेत फूट पडले. अशा वेळी आपण अनेक जण निष्ठावान म्हणून किंवा गद्दार या शब्दांचा प्रयोग करून, म्हणजे शिंदे गटाकडे जाणाऱ्यांना गद्दार म्हणणं आणि ठाकरेंकडे राहणाऱ्यांना निष्ठावान म्हणणं, असं चित्र रंगत असताना देखील आपण संदीपान भुमरे यांना का पाठिंबा दिला?
मुळात संदीपानजी भुमरे साहेब यांना पाठिंबा देण्यामागचं माझं सर्वात महत्त्वाचं कारण हे आहे. याच्यामध्ये दोन कारण आहेत. एकतर पहिलं म्हणजे वैयक्तिक कारण आहे आणि दुसरं म्हणजे सामाजिक कारण आहे. वैयक्तिक कारण असं आहे की माझं जेव्हापासनं मतदान होतं आहे तेव्हापासनं माझं मतदान हे फक्त धनुष्यबाणालाच झालेलं आहे आणि शेवटपर्यंत माझं मतदान हे धनुष्यबाणाला राहील. कारण आम्ही ज्यावेळी तरुण वयामध्ये कुणीतरी एक चांगला नेता शोधत होतो त्यावेळी हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांनी आम्ही प्रभावित झालो आणि त्या विचारांवरती चालणाऱ्या माणसांच्याच मागे कायम उभं राहायचं या विचाराने आम्ही धनुष्यबाणालाच मतदान करायचं हे त्या तरुणपणातला केलेला संकल्प आजपर्यंत तरी आमचा तडीस जातोय आणि शेवटपर्यंत आमचं मतदान हे धनुष्यबाणाला राहणार आहे. आता धनुष्यबाण हा कुणाकडे असा प्रश्न ज्यावेळी आपल्याला पडतो त्यावेळी उत्तर मिळतं की धनुष्यबाण आज भुमरे साहेबांकडे आहे. आणि जे तुम्ही बोललात की गद्दारी झाली आहे, फूट पडली आहे, खरं तर या गोष्टीवरती मला असं वाटतं की आपण सर्वसामान्य माणसांनी बोलण्यापेक्षा सुद्धा न्यायालयीन व्यवस्थेने याच्यावरती काय बोललेलं आहे, त्याचबरोबर निवडणूक आयोगाचं याच्यावरती काय मत आहे, या दोन गोष्टींकडे जर आपण बघितलं तर आपल्या लक्षात येतं की एकनाथजी शिंदे साहेबांकडे शिवसेना सोपवलेली आहे. मग ही न्यायालयीन शिवसेना त्यांची असल्यामुळे आपण खरी शिवसेना, खोटी शिवसेना, गद्दारी या विषयांना मला वाटत नाही फारसं काही त्याच्यामध्ये महत्त्व उरतं. तरीही सर्वसामान्यांमध्ये जी एक कुजबूज चालते, बरेच जण असे बोलतात की उद्धव ठाकरे हे बाळासाहेब ठाकरेंचे चिरंजीव असल्यामुळे खरी शिवसेना त्यांचीच आहे. मला माझा वैयक्तिक एक, मी जेव्हापासनं मी वाचन करतो तेव्हापासून माझ्या मनावरती झालेला एक संस्कार आहे, राजा का बेटा राजा नहीं बनेगा, राजा वही बनेगा जो काबिल होगा. एखादा माणूस हा रक्ताचा वारसदार असू शकतो, दुसरा माणूस हा विचारांचा वारसदार असू शकतो. रक्ताच्या वारसदारापेक्षा विचाराच्या वारसदारांना निवडणं हे कधीही माझ्यासारखी लोक पसंत करतात. आणि आज विचारांचा वारसदार म्हणून ज्यावेळी बघावं लागतं, दुर्दैवाने बोलावं लागतं, पण उद्धव ठाकरेंपेक्षा एकनाथ शिंदेंना जास्त पसंती जाते. आणि म्हणून मग शिवसेनेचा उमेदवार म्हणून संदीपानजी भुमरे साहेब, हे जे तुम्ही मला गद्दारी किंवा निष्ठा याच्यावरती विचारलं तर याच्यामध्ये माझं मत असं आहे की भुमरे साहेब यांच्या निष्ठेमध्ये कुठेही कमी नाही. भुमरे साहेबांनी त्यांच्या आयुष्याची निवडणूक धनुष्यबाणावरती सुरू केलेली आहे. आजही ते धनुष्यबाणावरती आपल्यासमोर संभाजीनगरमध्ये मतदान मागण्यासाठी आलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या निष्ठेवरती किंवा त्यांच्या कोणत्या गोष्टीवरती काही शंका घेण्याचं कारण नाही. राहिला प्रश्न एखाद्या वेळी कोणत्या पक्षश्रेष्ठीच्या विरोधात कोणी काय बोललंय का, ठाकरे परिवाराच्या विरोधात कोणी काय बोललंय का, याला अपवाद तर कोणीच नाहीये. ज्यांना आपण एकनिष्ठ म्हणवल्या जातं असं सन्माननीय चंद्रकांतजी खैरे साहेब यांनी सुद्धा ज्यावेळी स्वतःला राज्यसभेची उमेदवारी मिळाली नाही आणि प्रियंका चतुर्वेदी यांना ज्यावेळी ठाकरे परिवाराने ठरवलं की राज्यसभेवरती घ्यायचं, त्यावेळी साहेबांनी ठाकरे परिवाराविषयी काय काय उद्गार काढलेले आहेत हे आपल्या सर्वांना सर्वश्रुत आहेत. मग त्याचा अर्थ असा आपण घ्यायचा का की आता चंद्रकांत खैरे सुद्धा निष्ठावान उरले नाहीत?
माझं म्हणणं आहे, काही गोष्टी प्रासंगिक असतात, त्या त्या प्रसंगापुरत्या त्या असतात. या सर्वसामान्यांना भूलथाप देण्यासाठी, त्यांना बहकवण्यासाठी या गोष्टींचा वापर होतो. पण आपल्यासारख्या सुशिक्षित माणसांचं कर्तव्य आहे की त्याच्या मागची नेमकी भूमिका काय ही समजून, ती उमजून घेऊन योग्य माणसाच्या मागे उभे राहणे.
सर, आपण जसं बोलताना म्हणालात की चंद्रकांत खैरे असेल, इम्तियाज जलील असेल यांचा उल्लेख केला म्हणून प्रामुख्याने विचारावं असं वाटतं की इम्तियाज जलील असतील यांची देखील एक विचारधारा आहे, त्यांचा पक्ष हा कट्टर मुस्लिम धर्मासाठी काम करणार आहे. दुसरीकडे चंद्रकांत खैरे हे देखील हिंदुत्व विचारसरणीतून येतात, त्यांना देखील कट्टरतावादी म्हणून ओळखले जातं. संदीपान भुमरे यांचा देखील ज्या महायुतीतून त्यांना उमेदवारी देण्यात आली ते देखील हिंदुत्व विचारसरणीचे आहेत. या तिघाही उमेदवारातून निवड करताना एक आपण जर बघितलं तर धर्मनिरपेक्ष म्हणून कोणाची आपण निवड कराल आणि कोणत्या मुद्द्यांवरती खास करून?
मुळात धर्मनिरपेक्षता हा शब्दच इतका गमतीशीर आहे. म्हणजे गमतीशीर मी म्हणतोय त्याचा गैरअर्थ काढू नका. काय होतंय, धर्माची जर आपण व्याख्या बघितली तर धर्म म्हणजे इति धारी अस्सी धर्म, जो आपण धारण करतो तो आपला धर्म आहे. परमजी, आपण पत्रकार आहात, पत्रकारिता तुमचा धर्म आहे. मी शिक्षक आहे, शिकवणे माझा धर्म आहे. हे तिघही उमेदवार राजकारण करतात, राजकारण त्यांचा धर्म आहे. धर्माची व्याख्या हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई याच्यामध्ये ज्यावेळी आपण जातो, बऱ्याचदा असं जाणवतं की प्रत्येक पार्टी आपली एक आयडिओलॉजी घेऊन चालते. याच्यामध्ये आपल्या धर्माचा आदर असावा, आपल्या धर्माचा अभिमान असावा, पण दुसऱ्या धर्माचा द्वेष नसावा, इतकं जरी असलं तरी आजच्या काळात पुरेसं आहे, असं चित्र निर्माण झालेलं आहे. आता होतं काय, बऱ्याच उमेदवारांकडनं स्वतःचं भलतं चित्र रंगवण्याचा प्रयत्न होतो. काही जण कधीतरी स्वतःला एकदम कट्टर हिंदुत्ववादी म्हणून दाखवायचा प्रयत्न करतात. नंतर त्यांच्या लक्षात येतं की आपली मतं कुठेतरी दुसरीकडे जात आहेत, दुसरी मतं आपल्याला अटॅच होऊ शकतात. ज्या धर्माची मतं आपल्याला मिळतात असं वाटतं त्या धर्मावरती परत त्यांचं प्रेम दिसायला लागतं. ह्या घटना आपल्याला या सगळ्या प्रत्येक राजकारणात, या आजच्याच म्हणून नाही, प्रत्येक निवडणुकीत या बघायला मिळतील. आता आपल्याकडचे जे खासदार, सध्याचे विद्यमान खासदार इम्तियाज जलील साहेब आहेत, यांच्या बाबतीत तर ते धर्मनिरपेक्ष असल्याचा बनाव सध्या करतायत. मी बनाव शब्द फार विचारपूर्वक आणि जबाबदारीने वापरतोय. काय होतं, ते बोलताना बोलतात मी धर्मनिरपेक्ष आहे, मी मुस्लिम समाजाचा आहे पण मी धर्मनिरपेक्ष आहे. मग मला एक छोटासा प्रश्न पडतो, साहेब आपण जर धर्मनिरपेक्ष असाल तर छत्रपती संभाजीनगर या नावाला आपण का विरोध करता? बरं, त्याच्यावरती त्यांचं फार गोंडस उत्तर आहे, ज्याच्यावरती बऱ्याच जणांना असं वाटतं, माझ्यासोबतही बऱ्याच जण चर्चा करतात. ते बोलतात छत्रपती संभाजी महाराजांचं नाव फार मोठं आहे आणि त्या नावाला साजेसं आपलं अजून शहर नाहीये, ते तसं व्हावं, तितकं सुंदर व्हावं, मग मी ते नाव वगैरे असं तसं मग मी समर्थन करेल. मला याच्यात दोनच गोष्टी विचारायच्यात आदरणीय खासदार साहेबांना आपल्या माध्यमातून. पहिलं म्हणजे साहेब, गेले 5 वर्ष जिल्हा आणि शहर तुमच्या ताब्यात होतं.
त्याच्यात आपण का नाही त्या शहराला थोडंफार त्या नावाला साजेसं करून नंतर त्या नावाला समर्थन केलं? पहिला प्रश्न. आणि दुसरा त्याच्या पुढचा प्रश्न माझा हा आहे, मग सध्या स्थितीत जे औरंगजेबाचं नाव या शहराला औरंगाबाद म्हणून आहे, मग आपण हे मान्य करताय का की औरंगजेब हा वाईट प्रवृत्तीचा राजा आहे आणि नीच माणूस आहे म्हणून शहर वाईट आहे, म्हणून त्यांचं नाव असू द्यावं आणि संभाजी महाराजांचं चांगलं नाव असू नये? एकदा जाहीरपणे त्यांनी जलील साहेबांनी बोलावं, सांगावं की औरंगजेब चांगला नाही आहे म्हणून त्यांचं नाव आम्ही ठेवलेलं आहे, एवढं त्यांनी बोलावं, आम्ही मान्य करू ते धर्मनिरपेक्ष आहेत म्हणून. मग धर्मनिरपेक्षपणाचा उगीचच काहीतरी बुरखा ओढायचा आणि त्याच्यामधनं आपल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या त्याच पद्धतीने चालू द्यायच्या, या प्रवृत्तीला कुठेतरी आळा बसला पाहिजे. तिघांच्याही पार्टी भलेही धर्मनिरपेक्ष नसतील, भले प्रत्येक पार्टीची आपली आपली एक आयडिओलॉजी असेल, आता आपल्याला उमेदवारांवरती यावं लागेल. याच्यामध्ये भुमरे साहेबांचं आजपर्यंतचं पैठण मतदारसंघातलं जरी तुम्ही काम पाहिलं, तिथं त्यांच्यासोबत जितके हिंदू बांधव आहेत तितकेच त्यांच्यासोबत मुस्लिम बांधव पण आहेत. याचा अर्थ त्या माणसाकडनं त्यांना धर्मानुसार त्रास झालेला नाही आहे. माझ्यासारखा माणूस त्यांचं समर्थन यासाठी करतोय की त्यांनी विकासाचं एक व्हिजन मांडलंय. आत्तापर्यंत पालकमंत्र्याला DPC मधनं, डिस्ट्रिक्ट प्लॅनिंग कमिशनमधनं खर्च करण्यासाठी वेगवेगळा निधी शहराला आणि इतर सुशोभीकरणाला आणि इतर सर्व ग्रामीण भागामध्ये देता येतो. आजपर्यंत वार्षिक निधी हा 8 कोटीचे कमाल मर्यादा कधी ओलांडू शकलेला नाहीये. भुमरे साहेब ज्या 2 वर्षांमध्ये पालकमंत्रीपद भूषवत आहेत त्याच्यामध्ये पहिल्याच वर्षी त्यांनी 35 कोटीचा निधी शहर विकासासाठी दिला आणि दुसऱ्या वर्षामध्ये 30 ते 32 कोटीचा निधी त्यांनी विकासासाठी दिला. ही कुठंतरी विकासाकडे असणारी व्हिजन आहे. दुसरा विषय म्हणजे ज्या खात्याचं मंत्रिपद त्यांना मिळालं ते रोजगार हमी फलोत्पादन, यातलं रोजगार हमी हे तर अडगळीत पडलेलं खातं होतं, कुणाला मंत्री व्हा म्हटलं तर लोक होत नव्हते अशी सिच्युएशन होती. यांनी मात्र स्वतःच्या कर्तृत्वाच्या जोरावरती त्या खात्याला वलय प्राप्त करून दिलं. रोजगार हमीमधून आता आज विहिरी घेता येतात, रोजगार हमीमधून आज गायगोठे घेता येतात, रोजगार हमीमधून पेवर ब्लॉक आणि सिमेंट रस्त्यांसारखी कामंसुद्धा लोकाभिमुख कामंसुद्धा करता येतात. हे सगळं करण्याचं काम इतक्या अल्पावधीमध्ये ज्या माणसाने केलं, मला कुठंतरी असं वाटतं छोट्या छोट्या गोष्टी असतात. परत तुम्ही तो शिक्षणाचा जो मुद्दा काढला ना, अनेक सुशिक्षित लोकांनी मिळून अट ठेवली होती की ज्यांच्याकडे 7 ते 8 गुरे, मिनिमम 8 गुरे असतील त्यांनाच गायगोठा मिळेल. भुमरे साहेबांनी छोटीशी गोष्ट आहे, फार छोटी वाटेल परमजी आपल्याला, पण जर ग्रामीण भागात आपला टच असेलच मला खात्री आहे, आपल्याला जाणवेल किती मोठी गोष्ट आहे. आज 8 गुरं असणारे किती शेतकरी शिल्लक येतो? कुणाकडेच नाहीये. मग त्या योजनेचा लाभच कुणाला होणार नाहीये. भुमरे साहेबांनी स्वतःच्या लोकशिक्षणाच्या जोरावरती, त्या अनुभवाच्या जोरावरती ही जाचक अट काढून टाकली आणि त्यांनी सांगितलं एक जरी गुर असेल, एक जरी गाय गोठ्याची जर रिक्वायरमेंट असेल, त्या एका जनावराला पण तितकाच ऊन, तितकाच वारा, तितकाच पाऊस लागतो जेवढा त्या 8 जनावरांना लागणार आहे. आणि म्हणून त्यांनी ही अट काढून टाकली. त्याचा हजारो लोकांना फायदा झाला.
तसंच रोजगार हमीतल्या विहिरी आहेत, तसंच रोजगार हमीतले रस्ते आहेत, असे शेकडो कामं आपल्याला सांगता येतील. आणि मग होतं काय, विरोधकांना ज्यावेळी कामं सांगण्यामध्ये अडचण निर्माण होते, विकासाची स्पर्धा करण्यामध्ये अडचण निर्माण होते, त्यावेळी कुठेतरी मला असं वाटतं की हे धर्म, हे शिक्षण, इतर काही गोष्टी असे नको ते पर्सनल वैयक्तिक आरोप करून निवडणूक कुठेतरी भरकटवण्याचा प्रयत्न केला जातो. आपल्या इंग्लिशमध्ये एक फार सुंदर प्रोवर्ब आहे, if you can't convince then confuse. जर तुम्ही एखाद्याला कन्व्हिन्स नाही करू शकत, त्याला जर समजून नाही सांगू शकत, तर समोरच्याला तुम्ही कन्फ्यूज करून टाका, तुमचं काम होऊन जाईल. माझ्या मते आजकाल हे सगळं फक्त कन्फ्युजनचं काम चाललंय, याच्यामध्ये विचार करून मतदान करण्याची आवश्यकता आहे.
विरोधक आरोप प्रत्यारोप तर करतच असतात, पण सातत्यानं त्यांचा मतदारसंघ हा बाहेरचा आहे किंवा ते बाहेरचे उमेदवार आहे अशी टीका केली जाते. आणि दुसरी महत्त्वाची टीका म्हणजे त्यांच्या व्यवसायाला टार्गेट केलं जातं. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं, हे योग्य आहे?
हे बघा, मला असं वाटतं, मी दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर पहिले देतो तुम्हाला. व्यवसायाच्या बाबतीत ज्यावेळी एखाद्या माणसाच्या बोलायचं असेल तर माझ्या मते हे पाहिलं पाहिजे की तो व्यवसाय कायदेशीर आहे की गैरकायदेशीर आहे. आज मद्य व्यवसाय, मद्य दारू विक्रीती हा व्यवसाय भुमरे साहेबांचा आहे. त्या व्यवसायावरती टीका करणाऱ्यांनी ती टीका त्यावेळी योग्य मी म्हटलो असतो, जर भुमरे साहेबांनी अवैधरित्या हातभट्टीची दारू बनवून विकली असती तर आपण म्हणलो असतो माणूस चुकीचा आहे, गैरकायदेशीर काम करतो. सरकार ज्या गोष्टीची अनुमती देतं, ज्याच्यावरती सरकार टॅक्स घेतं, त्या कुठल्याही व्यवसायाला आपण चुकीचा आणि बरोबर नाही म्हणू शकत. मग सरकारचाच अजेंडा पूर्ण बदलला गेला पाहिजे, पण तसं होत नाहीये. बरं, त्यांचा व्यवसाय म्हणून ज्यावेळी आपण ह्या दारू विक्रेतेकडे बघतो त्यावेळी त्यांचं कर्म पण तर आपल्याला बाकीचं बघावं लागेल ना. ज्यावेळी ते एका बाजूला दारूची दुकानं आहेत, त्याच वेळेला दुसऱ्या बाजूला नाथ संप्रदायानुसार, वारकरी संप्रदायानुसार कित्येक आश्रम असतील, कित्येक वारकरी संस्था असतील, याची उभारणी पण त्यांच्याकडनं झालेली आहे. त्यांनी स्वखर्चाने कित्येक आश्रम बांधून दिलेले. ही दुसरी बाजू पण तर लक्षात आली पाहिजे. आता आम्ही जर एखाद्याला वारकरी म्हणायला लागलो तर लगेच विरोधकांचा परत मुद्दा येईल, ते म्हणतील दारू विकणारा कस काय वारकरी होऊ शकतो. तर मग मला असं वाटतं वारकरी संप्रदायाचा थोडासा अभ्यास विरोधकांनी पण करण्याची गरज आहे. आपला वारकरी संप्रदाय तो संप्रदाय ज्याच्यामध्ये मांस विकणाऱ्या सज्जन कसायाला सुद्धा वारकरी संप्रदायातले एक महत्त्वाचे संत समजला गेलं. एवढंच नाही, विठ्ठल स्वतः त्यांच्यासोबत त्यांना मांस विकू लागलेला आहे. हा आपल्या वारकरी संप्रदायाचा इतिहास आहे. मग याच्यामध्ये आपण एखाद्या माणसाला व्यवसायावरून बदनाम करणं हे माझ्या तरी तत्वात कुठं बसत नाही. राहिला तुम्ही दुसरा प्रश्न जो विचारला होता की ते बाहेरचे आहेत. मला एक गोष्ट कळत नाही, आरोप करणारे महाविकास आघाडी जी आहे याच्यामध्ये आपण जर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा विचार केला तर स्वतः आदित्यजी ठाकरे हे राहायला वांद्र्याचे आहेत, निवडणूक लढवायला वरळीतून लढवतात, त्यावेळी ते बाहेरचे होत नाही. राष्ट्रवादीचा जर आपण विचार केला तर राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार साहेब हे स्वतः काटेवाडीचे आहेत, बारामतीमध्ये येऊन विकास करतात, तिथं निवडणूक लढवतात, त्याच्यानंतर जिल्हा बदलून सोलापूरच्या माढ्यामधनं स्वतःची खासदारकी लढवतात, त्यावेळी ते बाहेरचे होत नाही.
राहुल गांधी काँग्रेसचे युवराज जे आहेत ते स्वतः उत्तर प्रदेशमध्ये आहेत. तिथून निवडणूक लढवायला ते थेट दक्षिणेत जाऊन वायनाडमधून निवडणूक लढवतात, त्यावेळेस ते बाहेरचे होत नाही. आणि ज्या माणसानी हे 2-2.5 वर्ष या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद भूषवलेलं आहे त्याला आपण बाहेरचं कसं म्हणू शकतो? आणि मुळात पालकमंत्री हा ज्यावेळी आपण शब्द वापरतो ना, पालक म्हटल्यानंतर आई आणि वडील असे दोघेही जण येतात. याच्यामध्ये वडील हे त्या गावचे असतात आणि आई ही नेहमी दुसऱ्या गावावरूनच आलेली असते आणि आपल्याला जास्त जीव कोण लावते माझ्या मते हे सर्वांना कळतंय. त्याच्यामुळे हा मुद्दा माझ्या दृष्टीने कोणताही महत्त्व ठेवत नाही की ते बाहेरचे आहेत का, ते बाहेरचे नाहीत, ते इथलेच आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांचं स्वतःचं वास्तव्य गेल्या 20 वर्षांपासून सुदगिरणीच्या तिथे राहतात, छत्रपती संभाजीनगर शहरातलं त्यांचं वास्तव्य, कशावरून बाहेरचं बोलणार आपण त्यांना? हे फक्त विकासावरती बोलता येत नाहीये म्हणून त्यांच्या विरोधात हे सगळं विरोधकांचं चाललेलं षडयंत्र आहे.
नक्कीच एक शेवटचा प्रश्न तुम्हाला मी या ठिकाणी घेईल की मतदारांनी का म्हणून संदीपान भुमरेंना मतदान करायला हवं?
मतदारांनी संदीपान भुमरेंना यासाठी मतदान करायला हवं. आज 3 पर्याय आहेत बघा. निवडणूक दुर्दैवानी निवडणूक असते, जे असेल त्याच्यापैकी निवडायचं असतं. मी फार स्पष्ट बोलतोय. आज उपलब्ध पर्यायांपैकी दोघांनाही संधी दिलेली आहे, दोघांनी या अगोदर प्रतिनिधित्व केलेलं आहे, त्यांनी त्यांच्या त्यांच्या कार्यकाळामध्ये काय विकास केला असा जर प्रश्न विचारला तर त्यांनाही स्वतःला त्याचं उत्तर देता येईल की नाही याचा मला जरासा संभ्रम आहे. मग ज्यांनी स्वतःच्या पालकमंत्रीपदाच्या काळामध्ये जिल्ह्याचा विकास केला, ज्यांनी स्वतःच्या आमदारकीच्या काळामध्ये स्वतःच्या पैठण मतदारसंघाचा विकास केला, ज्यांना सर्वसामान्यांची भावना कळते, जे स्वतः स्लिप बॉय सारख्या पोझिशनवरनं आज या पदापर्यंत आलेले आहेत आणि स्वतःच्या गरिबीचा आजही त्यांना विसर पडलेला नाहीये, ते कष्टकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, गोरगरिबांसाठी मनापासून माऊलीच्या मायेने काम करणारे जे व्यक्ती आहेत असे संदीपान भुमरे आहेत. म्हणून मला असं वाटतं की मतदारांनी जात, धर्म, पंथ, भूलथापा याला कशालाही बळी न पडता आपला विकास कोण करू शकतं, विकासाचं विजन कुणाकडे आहे हे जर बघितलं तर उपलब्ध 3 पर्यायांपैकी सर्वोत्तम पर्याय संदीपान भुमरे साहेबांचा मला वाटतो. म्हणून मला असं वाटतं की त्यांनाच भरघोस मताने आपण विजयी करणं हे आपलं नैतिक कर्तव्य आहे.
नक्कीच, धन्यवाद सर. तर एकंदरीतच मंडळी, आपण या ठिकाणी प्रशांत बनसोड सर, जे की शिक्षण क्षेत्रातील मोठं नाव आहे, त्यांची या ठिकाणी छोटीशी मुलाखत घेतलेली आहे. यामध्ये तुमच्या मनातील अनेक जे काही प्रश्न होते त्या सर्वच प्रश्नाची उत्तरे तुम्हाला नक्कीच मिळाली असतील. वेळ झालाय थांबण्याची, थांबवाय तिथं. धन्यवाद.